मुंबईच्या सागर किनाऱ्यावर दोन हजार वर्ष आम्ही होतो, आता पण राहणार. जमीन मालकी हक्क, गावठाण हा संघर्षाचा विषय आहे, आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. जर गावठाणे मिळत नसतील तर नैना होऊ देणार नाही. आता आता विधानसभा गणेश नाईकांनी तो विषय मांडला, प्रशांत ठाकूरांनी मांडला, आता महेश बागडी बोलायला लागले. तुम्ही विमानतळामध्ये सिक्युरिटीमध्ये राहणार, हॉटेलमध्ये भांडी घासणार, तुम्ही मालक कधी होणार? आमचे किती पीएचडी झाले, आमचे किती I S झाले, आमचे किती सायंटिस्ट झाले, तर त्यामध्ये आमचा माणूस कुठेही नाही. बिल्डर कोण व्हायला पाहिजे? पाटील, भोईर, म्हात्रे व्हायला पाहिजेत. ती नावं कुठे आहेत? म्हणून अशा प्रकारचा विकास आम्हाला मान्य नाही. घारापुरीचे भूमिपुत्र आजही सत्त्याण्णव टक्के आगरी कोळी आहेत. यदा कदाचित काही दिवसात ते बेट सुद्धा अदानीच्या ताब्यात जाईल, तिथे काहीतरी पर्यटनाचा उद्योग तो करेल. हा धोका आपल्याला आहे. उपोषण करताना लोक चोर म्हणायला लागले.
नमस्कार. आज गावठाण विस्तार अभ्यासक तसेच प्रकल्पग्रस्तांचे नेते राजाराम पाटील साहेब यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. आज आपण त्यांच्याकडून भूमिपुत्रांच्या गावांचा इतिहास, भूमिपुत्र त्यांच्या स्वतःच्या जमिनीतून कसा हद्दपार झाला हे आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तर मुंबईमध्ये साधारण दोनशे गावं आगरी, कोळी, कराडी, भंडारी या भूमिपुत्रांची व त्यांच्यासोबत राहणाऱ्या लोकांची होती. पण आज आजची परिस्थिती आपण जर बघितली तर तेथे भूमिपुत्र जवळजवळ नाहीसा झालेला आहे. या बाबतीत आपण आम्हाला थोडं सांगावं.
आता बघा की आगरी कोळी, कराडी, भंडारी, ईस्ट इंडियन आणि आदिवासी हे मुंबईचे भूमिपुत्र आहेत हे सरकारने मान्य केलं. आता याच्यामध्ये झाला विषय कसा की मुंबईचे भूमिपुत्र कोण हा प्रश्न आता इतिहासकार वेगवेगळ्या पद्धतीने सांगतायत आणि आम्ही पण मुंबईचे भूमिपुत्र आहोत असं सांगतात. परंतु सुरुवातीची जी मुंबई आहे ती सात बेटांची आहे. त्या बेटावर जायचं म्हटलं तर बाहेरच्या माणसाला अशक्य गोष्ट होती किंवा तिथलं जे जीवन आहे ते समुद्रावर अवलंबून असलेलं आहे. म्हणजे मुंबईत राहायचं तर निवट्या, बोंबील, चिंबोरी खाणाराच तिथे असला पाहिजे. तिथे तुम्हाला तूप रोटी खाणारा माणूस शक्य नाही. तूप करायचं असेल तर तुमच्या गायी पाहिजेत, म्हशी पाहिजेत, गोशाळा पाहिजेत. ते शक्य नव्हतं तिथे. समुद्राला लाटांनी आणि जमीन फार कमी होती. आता भराव करून मुंबई केली. आणि म्हणून याचं सगळ्यात मोठा जो पुरावा आहे तो घारापुरी बेट आहे. त्या घारापुरी बेटावर आजही सत्त्याण्णव टक्के आगरी कोळी लोक आहेत, तीन टक्के लोक आहेत ते बाहेरून आलेले आहेत. आजची स्थिती आहे. आणि मुंबईचे भूमिपुत्र कोण असा जर प्रश्न आला तर मुंबईचे भूमिपुत्र आगरी, कोळी, भंडारी, ईस्ट इंडियन, आदिवासी. आता अनेक नेते आले. आता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे मुंबईचे भूमिपुत्र दिसायला लागले, उद्धवजी दिसायला लागले, राज ठाकरे दिसायला लागले. अनेक उद्योगपती तिथे आलेले आहेत, अनेक कलाकार आलेले आहेत, शाहरुख खान पासून अमिताभ पासून सगळे आहेत. पण मुंबईचे मूळ भूमिपुत्र आगरी, कोळी, कराडी, भंडारी, ईस्ट इंडियन, आदिवासी हेच आहेत. आता ह्यांच्याच जमिनी ते कसत होते. आलेल्या सरकाराने म्हणजे सम्राट अशोकापासून इंग्रज, पोर्तुगीज, मोगल अनेक शासक आले आणि तलवारीच्या जोरावर किंवा कधी कधी फसवून या जमिनींची मालकी त्यांनी बदलली. आता गोदरेजच्या नावावर मोठी जमीन दिसते. गोदरेज काय जमीन कसणारा माणूस आहे? नाही, हे व्यापारी लोक होते.
मग ह्या जमिनी त्या लोकांना मौल्यवान जमिनी, मुंबईला जसं महत्व आलं पोर्तुगीज इंग्रजांच्या काळापासून व्यापारी शहर म्हणून झालं, जमिनीला प्रचंड भाव आला. मग लोकांना फसवून, दारू पाजून, काही तलवारीच्या जोरावर फसवून त्या जमिनी घेतल्या गेल्या. आणि ह्या सगळ्यामध्ये आपल्या देशामध्ये आगरी कोळी कराडी भंडाऱ्यांना सांगायचा विषय असा आहे की एकेकाळी हा जो आगरी कोळी भंडारी हा आंतरराष्ट्रीय व्यापारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही गावं जपली, तिथे किल्ले पण बांधले, काही किल्ले इंग्रजांनी पण बांधले आणि यांना आरमाराचं प्रमुख पण बनवलेलं आहे. आणि शिवाजी महाराजांच्या काळात जे मालक होते, जे आरमाराचे प्रमुख होते, ते खोतीच्या काळात खूळ झाले आणि खोतीच्या विरोधात आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू पाटील यांनी केलं आणि कसेल त्याची जमीन या नावाने पुन्हा एकदा आम्ही जमिनी मिळवल्या. आता पुन्हा एकदा जमिनी कुठे सिडकोने, कुठे एम एम आर डीने, कुठे एम I D सीने, कुठे मुंबई महापालिकेने विकासाच्या नावाने घेतल्या. आता राहिलीत आपली गावं आणि गावं वाचवण्यासाठी आता आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना जुनी चळवळ माहीत नसल्यामुळे, म्हणजे कुळ कायदा आम्ही लढून मिळवला, शिवाजी महाराजांच्या काळात आरमारात लढून आम्ही मिळवले, आम्ही इंग्रजांचा आरमार बनवलेला आहे.
बरोबर बरोबर
आजही लोकप्रतिनिधींना गावठाणं कशी वाचायची, मुंबईमध्ये गावठाणाचा मुद्दा विधानसभेत आला तरी आमच्या बाकीच्या ठाण्यातल्या, नवी मुंबईच्या, पनवेलच्या आमदारांना माहीतच नाही ते. मग मुंबई काय वेगळं स्टेट आहे का इंग्लंड आहे का दुबई आहे?
नाही
मग तिथल्या विधानसभेत झालं तुम्ही ऐकलंच ना, मग तिथे जर गावठाण होऊ शकतं, मग नैनामध्ये का होत नाही, मग सिडकोमध्ये का होत नाही? तर हाच प्रश्न पडतो का इकडचे आमदार का बोलत नाही, मंत्री का बोलत नाही? आता आता विधानसभेत आपल्या गणेश नाईकांनी तो विषय मांडला, प्रशांत ठाकूरांनी मांडला, आता महेश बालदी बोलायला लागलेत.
बरोबर
पण हे फक्त प्रश्न मांडतात. खरं म्हणजे सरकार समोर सगळ्या आमदारांनी सांगितलं पाहिजे, मुंबईची दोनशे गावठाणं आम्हाला परत पाहिजेत, ठाण्याची पाहिजेत, पालघरची पाहिजेत, रायगडची पाहिजेत. त्यांचं नियोजन होत नाही तोपर्यंत विकासाची एकही वीट रचू देणार नाही, अशा प्रकारची भूमिका आमच्या नेतृत्वाची पाहिजे. की मुंबईतली गावठाणं आमची होती, मुंबईतले कोळीवाडे, आगरवाडे, भंडारवाडे आमचे होते, ईस्ट इंडियन लोकांच्या वस्त्या आमच्या होत्या.
हम्म.
त्यांच्या जमिनी तुम्ही घेतल्यात विकासाच्या नावे, पण त्या विकासाच्या वाट्यामध्ये भूमिपुत्र कुठे राहिला?
नाही
म्हणजे आज कुठल्याही कोळीवाड्यात गेला तर कॉलेज दिसत नाही, शाळा दिसत नाही, पण मुंबईमध्ये मुंबई विद्यापीठ आहे.
नाही
तर त्या विद्यापीठामध्ये आमच्या लोकांची काय स्थिती आहे, आमचे किती पीएचडी झाले, आमचे किती I S झाले, आमचे किती सायंटिस्ट झाले, तर त्यामध्ये आमचा माणूस कुठेही नाही. म्हणजे बाहेरच्या लोकांनी आपल्या लोकांना मूर्ख बनवून तो विकास केलेला आहे.
बरोबर
आता मुंबईच्या जमिनीला भाव प्रचंड आहे. साध्या भाषेत सांगतो मी तुम्हाला, नेहमी उदाहरण देतो सानपाड्याचं, की तिथे सिडकोने पाच कोटी रुपये गुंठ्यानी जमीन विकली, घेतली किती नेऊन? तुम्ही जर काढलं तर तीन ते चार हजार रुपयाचा भाव आहे.
पंधरा हजार रुपये एकरीने घेतले असं काय?
हा, पण मुंबईमध्ये मुंबईमध्ये तो पण नाही दिलाय. मुंबईमध्ये फसवून घेतले, इंडस्ट्रीयल झोन जाहीर केला आणि कुळ कायदा पण संपवला. मग इकडच्या जमिनी घेतल्या त्या नियोजनासाठी नाही, तर इथल्या राज्यकर्त्यांचा हा धंदा आहे की आगरी कोळ्यांच्या जमिनी ह्या महागड्या आहेत. मग नवी मुंबईच्या जागा केवळ नियोजनासाठी घेतल्या नाहीत. जर तुम्ही नियोजना लोकसंख्येचं नियोजन मुंबईचं करता मग इथल्या गावठाणांचं नियोजन का नाही केलं? जमीन मालकी हक्क गावठाण हा संघर्षाचा विषय आहे, आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. मुंबईच्या सागर किनाऱ्यावर दोन हजार वर्ष आम्ही होतो, आता पण राहणार. आणि हे सांगायची हिंमत ज्यांच्यामध्ये आहे तोच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ शकतो. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना जे आदर्श मानलंय ते लोकनेते दिबा पाटलांनी मानलंय. आपल्या जीपवर त्यांनी त्यांचा पुतळा लावला होता आणि जो संघर्ष केला त्यात पाच माणसं हुतात्मा झाली, नंतर साडेबारा टक्के भेटले. दिबा पाटलांसारखा संघर्ष कोणी करू शकत नाही.
नाही नाही करू शकत.
आणि म्हणून नैनामध्ये ज्या वाटाघाटी चालू आहेत चाळीस चाळीस आणि साठ, अहो तुम्हाला जमीन तुमची साठ टक्के आणि आमची चाळीस, यामध्ये कुठला तरी कायदा, कुठला तरी खरेदी खत काहीतरी आहे. तुम्ही नुसतं आरक्षण टाकलं, पैसे नाहीच.
काहीच नाही, काहीच नाही.
आणि या गडबडीत जर शेतकऱ्याच्या घरात पैसाच नाही आला तो घराला रंग पण मारू शकत नाही, कारण पैशाचा व्यवहारच नाही यामध्ये. प्लॉट देतो म्हणजे काय? प्लॉट डेव्हलपिंग हा विषय आहे. त्या प्लॉट डेव्हलपिंगला इथे आमच्याकडे आता सीए पण झालेत तरुण आणि आर्किटेक्ट पण झाले.
बरं बरं
तुम्ही डेव्हलपर आहात. प्लॉट डेव्हलपिंगला पैसा प्रकल्पग्रस्तांना मिळण्याची सोय आहे का कायद्यामध्ये? नाही आहे. मग तो कोणाकडे जातो? गुजरातीकडे जातो, मारवाड्याकडे जातो. साडेबारा टक्क्याचे सगळे प्लॉट शेवटी बिल्डर कोण झाले? पटेल. बिल्डर कोण व्हायला पाहिजे?
पटेल झालं
पाटील, भोईर, म्हात्रे व्हायला पाहिजेत. ती नावं कुठे आहेत सांगा ना.
नाही.
हावरे बिल्डर आहे, पटेल बिल्डर आहेत, आमचे जातीचे लोक बिल्डर कुठे आहेत? म्हणून अशा प्रकारचा विकास आम्हाला मान्य नाही. ज्या विकासामध्ये आमचे लोक नसतील, आमची मुलं नसतील, आमचे तरुण नसतील, आणि म्हणून ही फार मोठी फसवणूक इथे झालेली आहे.
आता भूमिपुत्रांच्या बाबतीत एवढा भयानक इतिहास डोळ्यासमोर असून सुद्धा नैना प्रकल्पामध्ये याच इतिहासाची पुनरावृत्ती होताना दिसून येत आहे. तर मग येथील भूमिपुत्रांनी का म्हणून स्वीकारायचा हा नैना प्रकल्प?
बघा, मी तुम्हाला एकदा सांगतो की मी बऱ्याच ठिकाणी हा विषय मांडत आलो, पण लोकांना इतिहासात जायला आवडत नाही, परंतु इतिहासाचा अभ्यास करावाच लागतो. जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे हे आदिलशाही निजामशाहीकडे सरदार म्हणून काम करायचे, म्हणजे नोकर म्हणून काम करायचे. पण जिजाऊंना प्रश्न पडला की दोन्हीकडून लढणारे आपलेच लोक आहेत, म्हणजे सैनिक आपलेच आहेत, लढायामध्ये मारले जातात आम्हीच लोक.
बरं
आजच्या भाषेत तुम्ही हिंदू म्हणा, मुसलमान राजा आणि हिंदू मारायचे. मग जिजाऊंनी सांगितलं की आपली मुलं असं दुसऱ्यांच्या राज्यासाठी मरत असतील तर या मातृभूमीसाठी म्हणजे स्वराज्यासाठी का लढत नाहीत? म्हणून तुम्ही सांगितलं मुलाला, तू आता नोकरी करायची नाही, तू स्वतःचं स्वराज्य उभा कर. धंद्याच्या भाषेत सांगतो, नोकर आहे म्हणजे दुसऱ्याच्या शेतात कूळ नाही व्हायचं तर मालक व्हायचं.
बरोबर
आज आपल्या आगरी कोळ्यांना हा आदर्श आपल्याला शिकला पाहिजे की आता इथे उद्योगधंदा करायची वेळ आली. तुम्ही विमानतळामध्ये सिक्युरिटीमध्ये राहणार, हॉटेलमध्ये भांडी घासणार, तुम्ही मालक कधी होणार? कारण मालक होणं ही जी अस्मिता आहे ती अस्मिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा फुल्यांनी इथे उभी केली, दिबा पाटलांनी उभी केली. पण ह्याचं जे नियोजन आहे, ह्याचं नियोजन इतिहास माहीत नसल्यामुळे लोकांना समजत नाही.
बरं बरं
म्हणून पहिल्यांदा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जमिनीचे मालक होतो, समुद्राचे मालक होतो, आरमाराचे प्रमुख होतो होतो. तसंच आता आगरी कोळ्यांनी सांगितलं पाहिजे, जर गावठाणे मिळत नसतील तर नैना होऊ देणार नाही.
मागे
ही भूमिका प्रत्येक गावाची पाहिजे, नेत्यांची भूमिका नाही.
बरोबर आहे.
कारण त्यांनी नारायण नागू पाटील, बाबासाहेब आंबेडकर, दत्ता पाटील, दिबा पाटील यांचा संघर्ष पाहिलेला नाही. पाच माणसं पाच हुतात्मे झाले, रक्त सांडले, जीव गेला, नंतर साडेबारा टक्के भेटले. म्हणून ह्या सगळ्या प्रकारामध्ये आपल्या लोकांना जमिनींचा विषय, जगामध्ये जमिनींसाठी युद्ध होतात, त्यामुळे हा जो संघर्ष आहे हा अस्मितेचा संघर्ष आहे, हा आमच्या हक्कांचा संघर्ष आहे. तर जमिनीचे मालक पूर्वी तुम्ही होतात, आज पण आहोत. म्हणून घारापुरी हा आमचा आदर्श आहे. घारापुरीचे भूमिपुत्र आजही सत्त्याण्णव टक्के आगरी कोळी आहेत. यदा कदाचित काही दिवसात ते बेट सुद्धा अदानीच्या ताब्यात जाईल, तिथे काहीतरी पर्यटनाचा उद्योग तो करेल. हा धोका आपल्याला आहे आणि हा धोका जर टाळायचा असेल तर पनवेलमधले, नवी मुंबईतले चौक असतील, तिथे आपल्या जातीचे जे नेते आपल्या भूमीसाठी लढले त्यांची नावं पाहिजेत, त्यांचा इतिहास आम्ही सांगितला पाहिजे.
काय बरोबर
पण ते काय दिसत नाही, आपले नेते त्याविषयी बोलत नाहीत.
बरोबर बरोबर नाही बरोबर.
आणि नेत्यांना ताकद पाहिजे असेल तर आता मी सांगतो ना, बाबा गणेश नाईक आणि प्रशांत ठाकूर मंत्री झाले तर माझ्या घरी ते मिठाई घेऊन येणार नाही, तेवढं आमचं नातं नाही. पण मला वाटतं माझ्या जातीचे नेते आहेत, त्यांना पालकमंत्रीपद भेटलं पाहिजे, त्यांनी काय द्यावा हा विषय नाही.
बरोबर, भेटायला पाहिजे, भेटायला पाहिजे.
माझ्या समाजाचे लोक आहेत, त्या इतिहास विसरल्यामुळे जमिनी गेल्या, आमचं अस्तित्व सार्वजनिक राजकारणातलं संपलेलं. मुंबईत आपला आमदार कोण आहे अगदी राहिला का?
नाही राहिलं,
नगरसेवक तरी आहे का तिथे?
नाही
पनवेलमध्ये नवी मुंबईत आहे, पण आता महापालिकेच्या निवडणुका पण ते घेत नाहीत, तुमचे नगरसेवक देत नाहीत. ही अशी असूनही खास मालक घरचा म्हणती चोर त्याला, उपोषण करताना लोक चोर म्हणायला लागले. जी परंपरा दिबा पाटलांनी दिली आणि प्रकल्पग्रस्त हा शब्द महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळ्यात प्रतिष्ठित कोणी केला असेल तर लोकनेते दिबा पाटलांनी. तो विसर लोकांना पडला आणि म्हणून आजची जी वाईट अवस्था आहे, हा जो तुम्ही विषय घेतलाय, तुम्ही नव्या पिढीच्या तरुण आहात, अत्यंत महत्वाचा विषय आहे. तर ह्याच्यामध्ये अस्मितेचा मुद्दा आहे की इथे आम्ही राहणार. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की स्वराज्यासाठी मरा, तानाजी गेले, बाजीप्रभू देशपांडे गेले, अनेक आगरी वीर गेले, कोळी वीर गेले, त्यांची नावच येत नाहीत.
नाही
कारण कसं आहे, तुम्हाला या जातीच्या उतरंडीत किंमतच नाही. आणि म्हणून आपल्या लोकांनी जमीन हक्कासाठी दिबा पाटलांचा आदर्श घेऊन संघर्ष केला पाहिजे. पाच माणसं मेली, अनेक असे लोक मेलेले आहेत ज्यांचं नाव नाही, त्यांचं सुद्धा आठवण ठेवावी. आणि मग जीवन जे आहे ते जीवन संघर्षाचं असलं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं, दिबा पाटलांनी सांगितलं. माझा माझी विनंती आहे तरुणांना, हा विषय साधा गावठाण विस्तार म्हणजे नाही, हा अस्तित्वाचा लढा आहे. आम्ही राहणार की नाही हा प्रश्न आहे आणि आम्ही राहणार यासाठी आम्ही संघर्ष करायला तयार आहोत.
सर्वप्रथम गाव आणि गावठाणाचं नियोजन झालं पाहिजे, तेव्हाच आम्ही नैना प्रकल्प होऊन देऊ.
यस.
हे सर्व भूमिपुत्रांनी एकत्र येऊन सांगण्याची गरज आहे. धन्यवाद. राजाराम पाटील साहेबांनी त्यांचा बहुमूल्य वेळ देऊन खूप चांगलं मार्गदर्शन आपल्याला केलं, त्याबद्दल मी त्यांचं खूप आभारी आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.